Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
ज्यांच्या ज्यांच्या हाती निळा झेंडा आहे ते बाबासाहेबांचे विचार आहेत. मी आहे पण मी माझा बापच बदललाय, हेही सगळ्यात महत्वाचं. मग मी जर बाप बदललाय तर माझ्या बापाचं नाव घेण्याचा मला काही अधिकार नाही. आमच्याकडे वारसा आहे आंबेडकरांचा वारसा, पण आम्ही आरसा पण बघितला पाहिजे. जयास जगात कोणी नाही तयाची होईन मी आई, हे श्यामदादांचं ब्रीद वाक्य आहे. इथं अमक्याची मशीन ना तमक्याची वॉशिंग पावडर हे इथं महत्वाचं नाही.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
महापुरुषांना त्रिवार पंचांग प्रणाम. छत्रपती शिवराय आणि भीमराय यांना वंदन. खरं म्हणजे मी मुद्दामहून एक वाक्य सांगू इच्छितो की माझा एवढा सोहळा आहे, त्यामुळं मी पुढचं जास्त काही बोलणार नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आमचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष फिरोज शेख साहेब, शहापूर तालुका अध्यक्ष, त्यांच्या सोबत आलेले आमचे राजेशजी पवार, आदिवासी आदिम समाजोन्नती मंडळाच्या शहापूर तालुक्याचे अध्यक्ष आहेत. चळवळीतील एक दिग्गज कार्यकर्ता. आणि कसं असतंय राजकारणामध्ये किंवा कुठल्याही चळवळीमध्ये कोणीतरी कोणाचा तरी गुरु असतो, त्यामुळे एक राजकारणातील आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरमधील माझे गुरुवर्य आदरणीय प्रवीणजी केदारे साहेब, कारण ह्या माणसाचं प्रबोधन आणि मोटिवेशन इतकं जबरदस्त आहे. हा गुरुनाथ गायकवाडचं तुम्ही भरपूर म्हणजे फार चांगल्या अर्थाने मला उठवलं. याच्या पाठीमागे राजकारणाचं योगदान ह्यांचं आहे. आणि माझ्या केदारे ताई म्हणजे माझी मावशी शांताबाई विष्णू केदारे मावशी यांच्यापासूनची आमची सगळी सुरुवात आहे. शहापूर तालुक्याचे युवा अध्यक्ष आदरणीय विकासजी वाडिंदे साहेब, नेतृत्व म्हणून शहापूर तालुक्याचे उपाध्यक्ष मंत्री नाना गोसावी, आमचे या विभागाचे अध्यक्ष आदरणीय संदीपजी निकाळे साहेब, या वाशिम शहराचे अध्यक्ष आमचे नरेंद्रजी कोचुरे साहेब, जे आपल्याला कॅमेऱ्यामध्ये कैद करतात आणि ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं भले एक वर्षाचा आमचा प्रवास हा ज्यांनी मोटिवेट केला, प्रसार माध्यमानं ज्यांनी खऱ्या अर्थानं आम्हाला या रिपब्लिकन सेक्युलरला एक चळवळीच्या माध्यमातून शक्ती दिली, ते आमचे माझे परमस्नेही परममित्र आदरणीय भालेराव साहेब, संजीवजी भालेराव साहेब, शहापूर गजालीचे संपादक. खरं म्हणजे मुद्दाम मी हे नाव मुद्दाम घेतलं याचं कारण असं की बाहेरची मंडळी पब्लिसिटी आपल्याला करत नाही, चॅनलला आम्ही लोक येत नाही, माझा दीनदुबळा समाज येत नाही, आणि यामुळे त्यांचं नाव घेतलं. कारण त्यांनी प्रत्येक माणसाला, प्रत्येक समाजाला, प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचं काम केलं, प्रत्येक चळवळीला न्याय देण्याचं काम केलं. ते संजयजी भालेराव ॲडव्होकेट, आमचे किशोरजी उबाळे साहेब बसले, आमच्या RPI सेक्युलरचे सेने विभागाचे अध्यक्ष आदरणीय संतोषजी गायकवाड साहेब या ठिकाणी इथे बसलेले आहेत. आणखी आमचे LLB म्हणजे ललित लक्ष्मण भालेराव साहेब, आमचे सिम्बॉल ऑफ नॉलेज एज्युकेशन असोसिएशनचे डायरेक्टर, आमचे प्रवीणजी देखील डायरेक्टर आहेत, आमचे नरेंद्र देखील डायरेक्टर आहेत, त्यांचंही नाव घेणं मला गरजेचं आहे. आमचे ॲडव्होकेट, आणि <laughs> त्यांनीच उल्लेख केला. खरं म्हणजे खरं ते ठीक आहे, मी एकेकाळी त्यांचा गुरु असेल, परंतु शिक्षण क्षेत्रामधील आत्ताचे माझे गुरु ॲडव्होकेट आमचे लोंढे सर, विजयजी लोंढे सर, ही अक्षर. आणि मुद्दाहून उल्लेख करेल की ज्या माझ्या दुसऱ्या गुरुवर्य आहेत त्या इथे येऊन गेल्या, त्यांचं स्वागत देखील त्यांनी केलं. Republican Party of India Athawale गटाच्या ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा, माझी विद्यार्थिनी, माझी मुलगी प्रतिभाताई कांबळे आणि माझी गुरुवर्या, दुसरी गुरुवर्या ॲडव्होकेट प्रतिभाताई कांबळे.
आमचे प्रवेश घेतलेले सर इथे बसले, आणखी इकडे आमचे खरे साहेब वाशिम विभागाचे सचिव आहेत. आमचे तारवाडे बंधू या ठिकाणी माझे भाऊ आहेत, ते इथे थांबलेले आहेत. बरीच मंडळी, आमचे चंद्रमणी सर तिथे आहेत. आमचे भालेराव साहेब, ज्यांचा दिनकरजी भालेराव यांचा पक्षप्रवेश झाला. आमचे मेस्तरी तिथे आहेत. आमचे आमदार सन्माननीय मानद आमदार आमचे तिवरे साहेब या ठिकाणी आहेत. आमचे वाघदादा पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. सर्वच मंडळी आणि सन्माननीय डिसोजा साहेब, डिसोजा साहेब मुद्दामून आता हे नातं तुम्हाला जरा स्पष्ट करून देतो. ते डिसोजा साहेब, पार्वती ते डिसोजा, तर ह्यांना मी मेहुणं मानलं, कारण माझा गोल्डन माझा मेहुणा होता ख्रिश्चन समाजाचा. राकेशजी जाधव यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी झाला. मला वाटते सर्वच मंडळी आणि माझा परिवार, माझी पार्वती, हे फार महत्वाचं आहे. आई 40 वर्षापर्यंत आणि 40 पासून पुढे पत्नी आपली आई असते. आमच्या सुनबाई आपल्या शाळेच्या किन्याच्या स्कूलच्या त्या मुख्याध्यापिका आहेत. माझा मुलगाही आलाय गणेश, सिम्बॉल ऑफ नॉलेज संस्थेचा आमचा सचिव. सर्वच मंडळी, जी मंडळी आम्हाला कॅमेऱ्यात कैद करतात, सगळ्यांना मनापासून धन्यवाद देत असताना या ठिकाणी आमचे हरिचंद्र साळवे साहेब राष्ट्रवादीचे, सोनवणे साहेब आणि पद्माकरजी गायकवाड साहेब, ही सारी मंडळी मी भाषण न करता मुद्दामून सगळ्यांची नावं मी घेतली. आमचा महेश भालेराव माझा भाचा त्या ठिकाणी बसलाय. सगळ्यांची नावं घेणं मला गरजेचं होतं. भाषण करण्यासाठी फार मला गरज नाही, कारण तुम्ही माझ्या सोहळ्याचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चे सर्वे सर्वा आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष श्यामदादा गायकवाड, आमचे महासचिव महाराष्ट्र प्रदेशचे ॲडव्होकेट किरणजी चंदे साहेब, आमचे ठाणे जिल्हाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चंदने साहेब यांना त्रिवार वंदन करून ह्या चळवळीला, खास करून ह्या चळवळीमुळं हा सगळा सन्मान आहे. यापूर्वी कोणत्या पक्षात होतो, कोणत्या पक्षात काम केलं, कोणता पक्ष कसा होता वगैरे यावर मी काही बोलणार नाही. ज्यांच्या ज्यांच्या हाती निळा झेंडा आहे ते बाबासाहेबांचे विचार आहेत. पण त्यातल्या त्यात मी आणि माझा बाप, मग मी असेल तर माझा बाप योग्य आहे का हे सगळ्यात महत्वाचं. मी आहे पण मी माझा बापच बदललाय हेही सगळ्यात महत्वाचं. मग मी जर बाप बदललाय तर माझ्या बापाचं नाव घेण्याचा मला काही अधिकार नाही, हेही सगळ्यात महत्वाचं. मग जर मी आणि माझा बाप, बापाच्या ठिकाणी जर मी स्थिर आहे तर मला निश्चितपणे अधिकार आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरचा, आदरणीय श्यामदादा गायकवाडांचा, आदरणीय ॲडव्होकेट किरणजी चंदेंचा, आदरणीय रवींद्रजी जिल्हाध्यक्ष रवींद्रजी चंदनेंचा, हा मला अधिकार आहे. कारण मी माझा बाप बदललाच नाही आणि मी बाप बदलूही शकत नाही. चळवळीमध्ये आम्ही वारसा हक्का घेतला. मी मुद्दामून बोललो की मी चळवळी बऱ्याच पाहिलेल्या आहेत. आमच्याकडे वारसा आहे, आमच्याकडे वारसा आहे. थोडं बाबासाहेबांचा हा शब्द जरा बाजूला ठेवू. आमच्याकडे वारसा आहे आंबेडकरांचा वारसा, पण आम्ही आरसा पण बघितला पाहिजे, आम्ही आरसा बघितला पाहिजे. खरंच खरंच आमच्याकडे तो वारसा आहे का आणि आम्ही तो टिकवून ठेवला का? काय प्रवीणजी अध्यक्ष महोदय, आम्ही तो वारसा, मग बघूया आरसा. खरंच आम्ही आंबेडकरी आरसा आणि आंबेडकरी वारसा आम्ही आहोत का? खऱ्या अर्थानं डिसोजा साहेब आणि आशाताई डिसोजा ख्रिश्चन समाजाचे, आमचे राकेशजी आगरी समाजाचे, आमचे भालेरावजी बुद्धिस्ट आहे.
यामुळं हे मुद्दाम बोललो मी, आदरणीय श्यामदादा गायकवाड, श्यामदादा गायकवाड चळवळीचे एक ब्रीद वाक्य आहे. मुद्दाम बोललो मी, विश्वास आहे, ख्रिश्चन हा शब्द मुद्दाम वापरला. आता डिसोजा साहेब कुठल्या चळवळीमध्ये होते वगैरे त्याच्यावर मी काही भाष्य करणार नाही. मी जो नको तो इतिहास उजाळणारा माणूस नाही, कारण भगवान बुद्धांनी सांगितले नको ते प्रश्न करू नका, ज्याला उत्तरच नाही. तुम्हाला तेच कसे आले, काय उत्तर? नको ते प्रश्न भगवान बुद्धांनी नाकारले. त्यामुळे मी जातीयवादी प्रश्न नाही बोलणार, पण Republican Party of India secular, सेक्युलरचा अर्थ आम्हाला उमगलाच नाही अजूनपर्यंत. आम्हाला म्हणजे इथे बसल्यावर सगळ्यांना उमगलाय, पण बाकीच्यांना उमगत नाही. धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष, कुठल्याही धर्मासाठी नाही, कुठल्याही जातीसाठी नाही, कुठल्याही पंथासाठी ही चळवळ नाही. आणि म्हणून डिसोजा साहेब, तुमचा जो पक्षप्रवेश झाला दोन्ही उभयतांचा, ते पक्षाचं वाक्य सगळ्यात महत्वाचं बरं का. जयास जयास जगात कोणी नाही, जयास जगात कोणी नाही, तयाची होईन मी आई, हे श्यामदादांचं ब्रीद वाक्य आहे. जयास जगात कोणी नाही, तयाची होईन मी आई. आणि म्हणून डिसोजा साहेब, तुम्हाला या चळवळीमध्ये अतिशय आनंदाने आणि हसतमुखाने तुम्हा दोघा उभयतांना प्रवेश दिला. तुम्ही मागं काय केलं, त्याच्या मागचं काय घडलं, हा महत्वाचा मुद्दा नाही. आमचा राकेशजी त्यांना पक्षप्रवेश दिला, आमचे भालेराव साहेब जुन्या चळवळीतले. त्यामुळं या सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी पक्षप्रवेश घेतला सगळ्यांना मनापासून वंदन करतो. आणि ही चळवळ, जे मी वाक्य बोललो, श्यामदादांची चळवळ अशी आहे, जयास जगात कोणी नाही तयाची होईन मी आहे. त्यामुळं इथे हे वाक्य महत्वाचं आहे. इथं अमक्याची मशीन ना तमक्याची वॉशिंग पावडर हे इथं महत्वाचं नाही, हे इथं महत्वाचं नाही प्रवीण सर. इथे हे वाक्य महत्वाचं आहे, जयास जगात कोणी नाही तयाची होईन मी आई. श्यामदादा गायकवाड हे आमचे आई आहेत, आमच्या बापा समान आमचे बाप आहेत आणि आंबेडकर चळवळीतले खऱ्या अर्थानं बाप आहेत. आणि तो जो जो ज्या ज्या ह्या ह्या चळवळीमध्ये जो जो येईल तो खऱ्या अर्थानं स्वतःचा बाप ठिकाण्यावर ठेवून आणि बापाचं नाव घेऊन तो या चळवळीतला खऱ्या अर्थाचा मेंबर आहे. त्यामुळं नुसतं राजकारण नाही, तर यामध्ये समाजकारण देखील आहे, सेवाकारण देखील आहे, शिक्षणकारण देखील आहे, बरचसं काही यामध्ये समाविष्ट आहे. आणि आईमध्ये ज्या पद्धतीनं सामर्थ्य असते, ठीक आहे, बाप नावाचं वलय, बाप नावाची प्रतिमा जरी संकुचित राहिली असेल तरी देखील समतुल्य आई आणि बाप आम्हाला या चळवळीमध्ये श्याम दादा गायकवाड यांच्या रूपाने दिसलेला आहे. आणि म्हणून हा सगळा गोतावळा या ठिकाणी सामील आहे. मला वाटतंय आवडतं घेणं गरजेचं आहे, कारण माझं संपल्याशिवाय कोणीतरी पुढचा कार्यक्रम घेणार नाही. आणि म्हणून जे जे पक्षामध्ये आले त्या सगळ्यांचं ऋणनिर्देश आणि आभार व्यक्त करत असताना जे जे पक्षामध्ये आले त्यांनी एकच ढासा ठेवा की आम्ही बाप विकणारी, बाप गाम ठेवणारी ही चळवळ नाही. जर बाप म्हणून स्वीकारला असेल तरच ही चळवळ आपल्यासाठी सार्थ आहे. पक्षप्रवेश घेतलेल्या सगळ्या मान्यवरांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि निश्चितपणे आदरणीय डिसोजा साहेब, आपण एका जुन्या जाणत्या चांगल्या चळवळीतून आलात. आपल्या मनापासून आपल्या दोघांचं आणि बाकीच्या पक्षप्रवेश घेतलेल्या व्यक्तींचं मनापासून अभिनंदन करत असताना आदरणीय डिसोजा आणि आशाताई डिसोजा आपल्याला या पुढच्या काही दिवसामध्ये निश्चितच या चळवळीसाठी महत्वाची जबाबदारी आपल्याला देण्यात येईल. ती महत्वाची जबाबदारी आपण पार पाडाल आम्हाला खात्री आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि माझा वाढदिवस खऱ्या अर्थानं अशा पद्धतीने साजरा करणं हे माझ्या मनातही नव्हतं, पण वाशिंद शहर, वाशिंद विभाग, शहापूर तालुका, ठाणे जिल्हा यांनी सगळ्यांनी मनावर घेतलं आणि हा वाढदिवस महत्वाचा म्हणून पक्षप्रवेशाचा वाढदिवस या अर्थाने साजरा झाला. सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आदरणीय ज्यांनी आपल्याला सगळ्यांना कैद केले ते संदीपजी निकाळे साहेब आणि आदरणीय संजयजी भालेराव साहेब यांचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. एक फक्त घोषणा आपण देऊया आणि माझा या ठिकाणी समारोप होईल. आदरणीय श्यामदादा गायकवाडांचा, आदरणीय श्यामदादा गायकवाडांचा, ॲडव्होकेट किरण चंदेंचा, ॲडव्होकेट किरण चंदेंचा, आदरणीय जिल्हाध्यक्ष चंदने साहेबांचा, रवींद्रजी चंदने साहेबांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरच्या चळवळीचा. Thank you, thank you very much.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.